दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड इंदूर नवीन रेल्वे मार्गासाठी सुरू असलेल्या भूसंपादन प्रक्रियेविरोधात मालेगाव व नांदगाव तालुक्यातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी मालेगाव ना मनमाड रस्त्यावरील चोंढी जळगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार, रेल्वे अधिकारी तसेच police प्रशासनाला निवेदन देण्यात आले. मनमाड इंदूर रेल्वे मार्गासाठी मालेगाव तालुक्यातील सुमारे पंधरा ते सोळा गावांमधील शेतजमिनी संपादित केल्या जाणार आहेत. त्या अनुषंगाने रेल्वे प्रशासनाकडून प्रत्यक्षात जमीन मोजणी सुरू करण्यात आली होती. मात्र योग्य मोबदला व पुनर्वसनाबाबत कोणताही ठोस निर्णय न झाल्याने शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सकाळी दहा वाजेपासून सुरू झालेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे महामार्गाच्या दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी निवासी नायब तहसीलदार युवराज परचुरे, भूसंपादन विभागाचे अधिकारी जगदीश निकम व शांताराम भालेकर यांना आंदोलकांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या मागण्यांवर त्वरित निर्णय न झाल्यास पुढील महिन्यात तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा शेखर पगार यांनी दिलाय.
आमचं म्हणणं असं आहे की हा जो मनमाड इंदोर जो हा महामार्ग जो जात आहे, या ठिकाणी आमच्या शेतकरी राजाला कुठेही विश्वासात घेतलं जात नाही आहे. आणि जर आमच्या शेतकरी राजा ज्या जमिनी आहेत त्यांना योग्य तो जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची जमीन देणार नाही. आणि आमची जर जमीन तुम्हाला घ्यायची असेल त्यांना तुम्हाला रास्त भाव द्यावा लागेल आणि आमचा शेतकरी राजाचा एक मुलगा एक मुलगी या ठिकाणी नोकरीत सामावून घ्यावी लागेल, ही विनंती आहे आपल्याला.
काय मा- म्हणजे क- एकरी हेक्टरी काय मागणी आहे तुमची?
हेक्टरी आठ लाख रुपये हेक्टरी त्यांचं म्हणणं आहे आणि या ठिकाणी ज्या जमिनीचे भाव आहे ते अक्षरशः करोडो रुपयांची भाव चालू आहे या ठिकाणी.
तर तुमची काय मागणी?
आमची मागणी आहे की आमच्या शेतकरी राजाला योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे.
अ, पुढ- पुढची काय दिशा राहणार मग?
शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची दडपशाही केली नाही पाहिजे. सरकार.
जोपर्यंत आमच्या शेतकरी राजाला योग्य भाव मिळत नाही हे आंदोलन असं सुरू राहील.
या आंदोलनादरम्यान परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी तालुका police ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी चोख police बंदोबस्त ठेवला होता. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मनमाड.